आज तुम्हाला गड्डू आणि डेंटिस्ट याची गोष्ट सांगणार आहे. गड्डू खूप चॉकलेट खायचा आणि ब्रश नाही करायचा. तर तो इतना जास्त खायचं, मग पाणीला हात लावणार तो दूर. तो हा पण विसरून जायचं की त्याने काय खाल्लंय आणि तो असं काम मागायचा आणि मग दाताचं बिलकुलच काळजी नाही घ्यायचं. तर एक दिवस तो ब्रश करत होता, तेवढ्यात आई येऊन म्हणते, गड्डू शाळेसाठी रेडी झालं की नाही? पण चिंकी तर तयार पण झाली शाळेसाठी. तर तो म्हणतो, आई बस दोन मिनिट. तो विचार करतो की चिंकी एवढं लवकर कसं करून घेते. तर मग तो थोडासा ब्रश फिरून घेतो आणि झालं त्याचा ब्रश. आता अशी वाईट सवय असं तर मग चांगलं तर नाही होऊ शकत ना. गड्डू बरोबर असंच झालं एक रात्री. अचानक गड्डूचं दात दुखू लागलं, तर मन ओरडत होता, आईला म्हणत होता, आई माझं दात खूप दुखतोय. आई म्हणते, बघितलं, या सांगितलं होतं मी, झालं ना दातामध्ये आता कॅव्हिटी. तर मग तो म्हणतो, हा काहीतरी कर ना. तर मग ते म्हण आई म्हणते, don't worry, मला माहिती आहे दाताचं दुखणं काय असतं, तुला पेन किलर देते आणि उद्या सकाळपर्यंत आराम आहे. तर मग गड्डू पेन किलर खाऊन झोपून तर जातो, पण तो पण पेन किलर सकाळ जशी झाली तशी पेन किलरचा इफेक्ट संपला आणि तो परत ओरडू लागला करून. तेवढ्यात बाबा फोनवर बोलून झाल्यावर म्हणजे, अरे हो रे बाबा, आपण चालू आहे डेंटिस्टकडे. तर चिंकी येते आणि म्हणते की आई संग तू डेंटिस्टकडे चाललायस नाही तर सामावून. आई सांगत होती की तुझं त्याचं मुलाचं भावाचं तुझ्यासारखंच दात दुखत होता, तर मग डेंटिस्टने त्याचं दात काढून फेकून दिला. तर मग ते थोड्या वेळाने बाबा येतात तिथे आणि विचारतात, काय गड्डू च चलायचं का? गड्डू म्हणतो, नाही बाबा, मी हे दर्द सहन करून घेईन, आता पेन किलर घेईन, पण डेंटिस्टकडे नाही जायचं. बाबा विचारत होते, अरे काय झालं, काय सांगितलं का चिंकीने? तर मग ऐकून चिंकी निघून जाते. बाबा सगळं स समजून जातं त्यांना. मग ते समजून आपल्या मित्राच्या डेंटिस्टकडे घेऊन आले.
गड्डू खूपच घाबरलेला होता. त्याला वाटलं की त्याचं पण दात काढून फेकून देतील. पण जसं तो डेंटिस्ट डॉक्टरशी जसं भेटला तसं नाईंटी पर्सेंट त्याचं दुखणं भीती त्याला कमी झाली. डॉक्टर म्हटले की बेटा, don't worry, तुझे दात कोणी नाही काढणार, बस आपण चेकअप करू आणि औषधे लिहून देईल, त्यांनी तुझं दुखणं गायब होऊन जाईल. तर मग ते त्याचे त्यांच्या चेअरवर बसवतात आणि लाईट्स ऑन करतात. तर मग गड्डू विचारतो, तुम्ही खरंच दात नाही काढणार ना? यावेळेस डॉक्टर म्हटले, नाही बेटा, रिलॅक्स. ते म्हणतात आ कर. तर मग तो आ आ आ करतो. तर मग डॉक्टर म्हणतात, बेटा, रिपीट नाही करायचं आहे, तोंड उघड. तर मग गड्डू तोंड उघडतो आणि डॉक्टर चेक करू लागतात. जसं त्यांचा हात लागतो तसं नाईंटी पर्सेंट गड्डूचे दुखणं आणि भीती नाईंटी पर्सेंट गायब झालं होतं. चेकअप होताच डेंटिस्टने डॉक्टर बाबांना म्हटलं की डोंट वरी, थोडीशी कॅव्हिटी आहे, मेडिसिनचं इफेक्ट व्हायच्या आधीच पळून जाईल. तर मग त्याच्या बाबा म्हणजे, अरे याला समजवा, हा ब्रश पण करत नाही आणि चॉकलेट पण फुकातो. याचा डॉक्टर स्माईल देताना म्हटले, आता गड्डूला समजायची काहीही गरज नाही आहे, दाताचं दुखणे त्याला खूप आहे समजवलं आहे. काय आहे ना गड्डू, बरोबर बोलतोय ना? गड्डू म्हणतो की हो, आता मला कळलंय दाताचं काळजी घेणं, त्यांचा ख्याल रखणं कितना गरजेचं आहे. तर मग आता गड्डूचं दुखणं पुरं थांबलं होतं. डेंटिस्ट बाबांबरोबर बोलत होते आणि इकडे गड्डू पुढं फिरत होता. मग त्या दिवसापासून चॉकलेट त्याने नाही खाल्लं आणि व्यवस्थित ब्रशही करू लागला. अशी होती गड्डू आणि डेंटिस्ट याची गोष्ट.